नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय सत्तेचाळीस. संत रामदास स्वामी. श्री गणेशाय नमः. महाराष्ट्रात कृष्णा नदीच्या काठावर वसलेल्या जांबगावी सूर्याजी पंत कुलकर्णी ठोसर नावाचे एक ब्राह्मण गृहस्थ राहत असत. ते भाविक, ज्ञानी आणि उदार होते. ते व त्यांच्या पत्नी उभयता श्रीरामांची भक्ती करीत असत. भिक्षेकऱ्यांना नित्य अन्न देत असत व रामजयंतीचा उत्सव मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा करीत असत. परंतु अपत्य नसल्यामुळे ती दोघे उभयता नेहमी दुःखी असत. एके रात्री श्रीरामांनी सूर्याजींच्या स्वप्नात जाऊन तुमच्या पोटी स्वतः मारुती पुत्ररूपाने अवतार घेणार आहेत असे सांगितले. त्या स्वप्नदृष्टांताने त्यांना जाग आली आणि ते स्वप्न आपल्या पत्नींना त्यांनी सांगितले. त्यावेळी त्या दोघांनाही खूप आनंद झाला होता. त्यांनी प्रभूंना कृतज्ञतेने नमस्कार केला. कालांतराने त्यांना जे पुत्ररत्न झाले त्याचे मूळ नाव नारायण, पण रामसेवक हनुमंतांचा अवतार म्हणून त्यांचे रामदास असे नाव ठेवले. त्यांच्या वडिलांनी पाचव्या वर्षी त्यांची मुंज केली व त्यांना शिकवण्यासाठी वैदिक ब्राह्मणास नियुक्त केले. रामदास मोठे झाल्यावर घरच्यांनी त्यांचे लग्न करायचे ठरवले. त्यांनी त्यांच्यासाठी अनुरूप वधू पाहिली आणि विवाहाचा मुहूर्तही निश्चित केला. त्या मंगलप्रसंगी विवाहपूर्व सर्व विधी व्यवस्थित पार पडले. त्यानंतर वर आणि वधू बोहल्यावर उभे राहिले. ब्राह्मणांनी अंतरपाट धरले आणि मंगलाष्टके म्हटली जाऊ लागली. तेव्हा सावधान हा शब्द ऐकून रामदासांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी पुरोहितांना विचारले, तुम्ही कोणाला सावधान म्हणत आहात? तेव्हा ते गमतीने म्हणाले, कोणाला म्हणजे तुम्हालाच, कारण आजपासून तुम्हाला संसार बंधन पडणार आहे. त्या दुःखरूप संसारात जराही सौख्य नाही, म्हणून आम्ही सर्व पुरोहित तुम्हाला सावध करीत आहोत.
ते ऐकून ते भीतीने थरथर कापू लागले. त्यांच्या मनात प्रपंचाबद्दल तीव्र वैराग्य उत्पन्न झाले आणि क्षणाचाही विलंब न लावता ते बोहल्यावरून अरण्यात पळून गेले. त्यावेळी त्यांचे आईवडीलही त्यांच्या मागोमाग धावले. त्यांना समजावण्याचा त्यांनी खूप प्रयत्न केला, पण व्यर्थ. ते आपल्या निश्चयाशी ठाम राहिले. तेव्हा त्यांच्या वडिलांना पूर्वीचा स्वप्न दृष्टांत आठवला. आपले पुत्र ब्रह्मचारी मारुतींचे अवतार असल्यामुळे संसारात पडणे शक्य नाही हे त्यांनी ओळखले. त्यांनी आपल्या पत्नींची समजूत घातली आणि घरी परतले. वधूकडील मंडळीही निराश होऊन आपल्या गावी गेली. अरण्यातील एकांतात रामदास स्वतःशीच विचार करीत होते. कलियुगात तीर्थयात्रा, व्रतवैकल्ये, अनुष्ठाने यापेक्षा नामस्मरणाने भगवत प्राप्ती होते. शरीर कष्टवण्यापेक्षा सप्रेम भक्तीनेच रघुवीर लवकर प्रसन्न होतात असे त्यांनी ऐकले होते. म्हणून त्यांनी रामप्रभूंनाच शरण जाण्याचे ठरवले आणि त्यांच्या दर्शनाच्या उत्कट इच्छेने अन्नपाणी वर्ज्य करून निर्धाराने रामनाम घेत बसले. तेव्हा त्यांची परीक्षा घेण्यासाठी मारुती अक्राळ विक्राळ रूप घेऊन त्यांच्या सन्मुख प्रकट झाले. त्यांनी त्यांना भय दाखवले, पण ते जराही डगमगले नाहीत. तेव्हा त्यांची निरागस निर्भयता व रामचरणांवरील दृढ निष्ठा पाहून प्रसन्न झालेल्या मारुतींनी त्यांना सौम्य रूपात दर्शन दिले आणि तुम्हाला श्रीरामांचे दर्शन होईल असा आशीर्वाद देऊन ते गुप्त झाले. त्यानंतर रामदास गावात जाऊन तळहातावर मावेल एवढीच भिक्षा मागून त्यावर आपली उपजीविका करू लागले. बाकीचा वेळ ते अरण्यातील एकांतात रामचिंतन करण्यातच घालवत असत. त्यावेळी मन हेच उत्तम वक्ता व श्रोता आहे, मनासारखा ज्ञानदाता सद्गुरू नाही हे ओळखून त्यांनी मनाला बोध करणारे दोनशे पाच श्लोक रचले. ते मनाचे श्लोक म्हणून प्रसिद्ध आहेत.
पुढे आषाढीच्या यात्रेसाठी रामदास पंढरपुरास निघाले असता मार्गामध्ये मारुतींनी त्यांना तेथे तुम्हाला श्रीराम भेटतील असे सांगितले. त्यामुळे त्यांना अत्यानंद झाला. पंढरीस गेल्यावर तेथील वैष्णवांचे समूह आणि भगवत भक्तीने भारलेले वातावरण पाहून त्यांना खूप बरे वाटले. गरुड आणि हनुमंतांना वंदन करून ते देवदर्शनासाठी पुढे गेले. तर तेथे समचरणात उभी असलेली पांडुरंगांची मूर्ती पाहून त्यांचे मन दर्शन घेण्यास तयार होईना. ते म्हणाले, पंढरीनाथा, मी ज्यांचे नित्य ध्यान करतो, ज्यांची मनोभावे मानसपूजा करतो, ते हे रूप नाही. तुमचे धनुष्यबाण काय केलेत? शरयूचा व अयोध्येचा त्याग करून भीमेच्या काठी पंढरीस राहावे असे तुम्हाला का वाटले? सीतामाई कुठे आहेत? येथे असलेल्या या चौघीजणी कोण आहेत? वानरसेना कुठे गेली? हे हनुमंत सैन्यातून फुटून येथे आले की काय? कोणत्या भक्ताने मोहिनी घातली म्हणून तुम्ही येथे कमरेवर हात ठेवून स्वस्थ उभे आहात? तुम्ही बोलत का नाही? आता मी काय करू? मी कोणाला वंदन करू? कोणाला आलिंगन देऊ? तुमच्या दर्शना वाचून मी केविलवाणा झालो आहे आणि काही केल्या माझे समाधानच होत नाही. तरी कृपा करून तुम्ही मला श्रीरामांच्या रूपात दर्शन द्या. आपले मनोगत व्यक्त करताना रामदासांचा कंठ सद्गदित झाला होता आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्यावेळी त्यांची प्रभू रामचंद्रांवरची प्रेमभक्ती पाहून पांडुरंगांनी रुक्मिणींना सीतामाईचे रूप घ्यायला सांगितले आणि स्वतः कोदंडधारी रामांचे दिव्य रूप धारण करून त्यांना दर्शन दिले. या दर्शनाने त्यांना परमानंद झाला. श्रीरामांना आलिंगन देऊन त्यांनी त्यांच्या चरणांवर सद्भावाने मस्तक टेकवले. तेव्हा त्यांच्या मस्तकी आपला वरदहस्त ठेवून ते म्हणाले, मी तुमच्यासाठी हे रूप धारण केले आहे. आता हेच रूप ध्यानात घ्या आणि कीर्तनातून रामकृष्णांचे ऐक्य लोकांना समजावून सांगा.
भक्ती मार्गाचा उपदेश करून शिष्य व संप्रदाय वाढवा. त्यानंतर पांडुरंगांनी पुन्हा पूर्वरूप घेतले. रामदासांचा संशय फिटला होता. पांडुरंगांच्या मूर्तीस आलिंगन देऊन त्यांनी अत्यंत प्रेमाने तेथेच हरिकीर्तन केले. गोपाळकाला झाल्यावर ते परत निघाले. वाटेमध्ये जेजुरी लागली. त्यावेळी खंडोबांनी हे एकनिष्ठ रामभक्त पांडुरंगांचे दर्शन घेण्यास तयार नव्हते, तेथे माझे दर्शन काय घेणार, म्हणून यांना मनुष्य रूपातच भेटावे असा विचार करून शिवरायांचे रूप घेतले आणि घोड्यावर बसून त्यांच्या भेटीस निघाले. रामदासांच्या जवळ जाताच ते खाली उतरले. त्यांनी त्यांना आलिंगन दिले आणि वंदन करून म्हणाले, जे श्रीरामांचे भजन करतात ते सज्जन मला आवडतात. मी येथेच गडावर राहतो. बऱ्याच दिवसांपासून तुमच्या भेटीची इच्छा होती, ती आज पूर्ण झाली. तरी यापुढेही पंढरपूरला जाताना मला दर्शन द्यावे. यावर ते काही बोलणार तोच शिवाजींच्या रूपातील खंडोबा अदृश्य झाले. या घटनेचे रामदासांना मोठे नवल वाटले. त्यांनी सूक्ष्म दृष्टीने पाहिले आणि ते म्हाळसापती होते हे ओळखले. मग त्यांनी गडावर जाऊन त्यांचे दर्शन घेतले. तेथे सभामंडपात कीर्तन करून खंडोबांची पंचानन हयवाहन ही आरती रचली. मग ते जांब नगरास परतले. काही दिवसांनी खंडोबांनी आपल्या रूपात रामदासांची भेट घेतली ही वार्ता शिवरायांना कळली. तेव्हा ते सद्भावाने त्यांना शरण गेले आणि त्यांच्याकडून उपदेश घेतला. पुढे रामदासांनी आपला संप्रदाय वाढवला. प्रेमळ भक्तांना ईश्वरनिष्ठ केले आणि स्वअनुभवांवर आधारित व अध्यात्म ज्ञानाचे भांडार असलेला असा दासबोध हा ग्रंथ लिहिला. जे वैष्णव त्यावर चिंतन करून त्याप्रमाणे आचरण करतील ते जीवनमुक्त होतील अशी याची श्रेष्ठ फलश्रुती आहे. अध्याय सत्तेचाळीसावा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.